नमस्कार पालक, शिक्षक व विद्यार्थी मित्रांनो, झंकार आपल्यासाठी घेऊन येत आहे इयत्ता तिसरीचा पूर्ण अभ्यासक्रम या आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर पालकांना आणि विद्यार्थ्यांना पण शेअर करायला विसरू नका.
आता बघूया दिनदर्शिका. या वर्षाची दिनदर्शिका पहा आणि मला खालील माहिती सांगा. हं, ऑक्टोबर महिन्यात कोणकोणते सण येतात? दसरा, हम्म, बकरी ईद, दीपावली. छान. ऑगस्ट महिन्यातील सुट्ट्यांचे दिवस कोणते? एक ऑगस्ट नागपंचमी, पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन आणि एकोणतीस ऑगस्ट श्री गणेश चतुर्थी. छान. आता इथे काही जन्म दिनांक दिले आहेत. तर दोन हजार पंधरा या वर्षीच्या वाढदिवशी होणारं वय पूर्ण वर्षात मला सांगायचं. सारिकाची जन्मतारीख आहे अठरा सात दोन हजार दोन. आता दोन हजार पंधरा मधून दोन हजार दोन मी वजा करणार. उत्तर आलं तेरा वर्षे. मोहनची जन्मतारीख आहे चौदा पाच दोन हजार. मग दोन हजार पंधरा मधून मी दोन हजार वजा केले, मोहनचं वय पंधरा वर्षे. माखन सिंगची जन्मतारीख आहे तेरा सात एकोणीसशे सत्याहत्तर. मग आता वीसशे पंधरा वजा एकोणीसशे सत्याहत्तर केल्यानंतर आपल्याला वय मिळतं अडतीस वर्षे. आता थोडी माहिती सांगा हं. कोणाचा वाढदिवस दर चार वर्षांनी येतो? ज्यांचा जन्म एकोणतीस फेब्रुवारीला झाला असेल त्यांचा. कारण काय? कारण ते लीप वर्ष आहे, म्हणजे दर चार वर्षांनी एकोणतीस फेब्रुवारी येतो, नाहीतर दरवर्षी फेब्रुवारीचे दिवस असतात अठ्ठावीस. आपला देश पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस या दिवशी स्वतंत्र झाला. तर दोन हजार पंधरा साली आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळून किती वर्षे पूर्ण झाली? मग काय करणार? दोन हजार पंधरा वजा एकोणीसशे सत्तेचाळीस. उत्तर येतंय अडुसष्ट वर्ष पूर्ण झाली. थोर भारतीय गणिती रामानुजन यांची जन्म शताब्दी एकोणीसशे सत्याऐंशी झाली. या वाक्याचा अर्थ काय? एकोणीसशे सत्याऐंशी साली रामानुजन यांच्या जन्माला शंभर वर्षे पूर्ण झाली, म्हणजेच त्यांचा जन्म एक हजार आठशे सत्याऐंशी साली झाला.
आशा आहे या व्हिडिओमधील टॉपिक तुम्हाला समजले असतीलच. अजून पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर पालकांना आणि विद्यार्थ्यांना शेअर करून पुढील व्हिडिओसाठी आम्हाला प्रोत्साहित करा.